समाधान राहील.
आपली कोणत्या उमेदवाराला पसंती असेल?
रोमनसाठी.
साठे साहेबांनाच आपली पसंती का?
हो. सामान्य माणूस आहे, गोरगरिबांचा ऐकणारा माणूस आहे की कुठल्याही गोष्टीत जातीभेद करणारा माणूस नाही. प्रत्येक समाजाला तो सर्व समान मानणारा माणूस आहे.
आपण जर साठे साहेबांना भेटायला गेलात तर कधी तुम्हाला वेटिंग रूम मध्ये बसवण्याची वेळ आली का?
काय कधीच कधीच नाही. तशी वेळ येणारही नाही. कुठलाही व्यक्ती जावा, ते वाटात भेटला तरी ते गाडी थांबविण्याचं काम करत नाही.
तुम्हाला म्हणायचं आहे का, हात दावा आणि आमदार थांबवा?
100%.
तुम्हाला असं कधी वाटेत आमदार साठे साहेब हे कधी भेटले आहेत का?
अनेक वेळास, कित्येक वेळेस नुसता हात केला तर ते थांबते.
आपल्यासोबत आणखीन काही या ठिकाणी नागरिक आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जे आपल्या गावामध्ये जे विकास कामं झाले आहेत यात आपण समाधानी आहेत का? जे गावातील शाळेची परिस्थिती असेल, शिक्षणाची परिस्थिती असेल, तर ह्या आताच्या शिक्षणाची परिस्थिती काय आहे?
शिक्षणाची परिस्थिती आहे तीच आहे पहिले.
काय दर्जेदार विद्यार्थ्यांना शिक्षण मिळतं का?
नाही, शिक्षण जिल्हा परिषदचे हे शिक्षण आहे तेच आहे, ते पहिले आहे तेच.
पण दर्जेदार नाही का?
काही बदल नाही.
युवकांसाठी जो विधानसभेला नवीन चेहरा असेल तर त्या चेहऱ्याने युवकांसाठी काय केलं पाहिजे?
रोजगाराची सोय केली पाहिजे.
रोजगाराची योजना राबवली पाहिजे.
एखादी MIDC.
आपली कोणत्या उमेदवाराला पसंती असेल?
साठे साहेब.
साठे यांनाच पसंती का?
गरीब माणूस.
गरीब व्यक्ती आहे म्हणून तुमची साठेंना पसंती. आपली कोणत्या उमेदवाराला पसंती आहे? साठे साहेबच.